धारणी शहरातील सिव्हिल लाईन येथे राहणाऱ्या अशोक सोनी यांच्या घराला बुधवारी सकाळी भीषण आग लागली सकाळी नऊ वाजता गॅस सिलेंडर लावत असताना ते लीक झालं यामुळे ही आग लागली या भीषण आगीत सारा संसारच बेचिराग झाला कपडे भांडे अन्नधान्य काहीच हातात आलं नाही सारंच आगीच्या भक्षस्थानी पडलं कॉलनीतील लोकांनी मोठ्या प्रमाणात आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले मात्र हातात काहीच उरलं नाही आधीच टिनाचा असलेला संसार उघड्यावर आला नगरपंचायतचं अग्निशमन दल आलं मात्र तोपर्यंत संपूर्ण घर बेचिराख झालं होतं शेजारी असलेल्या श्रीकृष्ण खंडारे यांच्या घरापर्यंत ही आग पोचली त्यांच्या घराचं देखील मोठं नुकसान झालं आहे ही बातमी धारणी शहरामध्ये पसरताच शेकडो नागरिकांनी येथे गर्दी केली सोनी कुटुंबासाठी प्रत्येकजण हळहळत हर होता एरवी सुरक्षित मानलं जाणारं व स्वयंपाकघरात सर्रास वापरलं जाणारं सिलेंडर सोनी कुटुंबासाठी क्लेशकारक ठरलं Kata ki loc mondo liessa, walao mi karine hua tio sa dropo Si tu respuesta kor te Veena, ki toka riti Kaura karina walao Tpa Heko pa indomomo atu Dia rip snacht hai बार <tune in> <tune in> <tune in>